प्राध्यापक डॉक्टर नरसिंग आप्पासाहेब कदम, विश्वकोश निर्मिती मंडळ, महाराष्ट्र राज्य, मुंबई तथा साहित्यिक शिवाजी विद्यालय उदगीर, जिल्हा लातूर चे ते सदस्य आहेत. त्यांना आपल्या कार्याचा 20 वर्षे अनुभव आहे. विशेष अनुभव प्रभारी प्राचार्य म्हणून त्यांनी 4 वर्षे कार्यभार सांभाळला आहे. त्यांनी अनेक पदे भूषवली आहेत. मराठी विभाग प्रमुख, महात्मा फुले महाविद्यालय अहमदपूर, प्रभारी प्राचार्य, महात्मा फुले महाविद्यालय अहमदपूर, कार्यक्रमाधिकारी, राष्ट्रीय सेवा योजना, तालुका समन्वयक, राष्ट्रीय सेवा योजना, समन्वयक कमवा व शिकवा, समन्वयक विवेकवाहिनी, स्टाफ सेक्रेटरी, महात्मा फुले विद्यालय अहमदपूर, अशासकीय सदस्य, भ्रष्टाचार निर्मूलन समिती, जिल्हा सहसचिव, वार्तापत्र विभाग प्रमुख, मराठी विभाग, शिवाजी विद्यालय उदगीर, सदस्य, रोटरी क्लब अहमदपूर अशा अनेक संस्थांतून त्यांनी मानाची पदे भूषवली आहेत. त्यांनी अनेक चर्चासत्र आणि परिषद यांचे आयोजन केले आहे. साक्षरता अभियान परभणी, भारत स्काउट व गाईड जिल्हा संस्था परभणी, जिल्हा साक्षरता अभियान परभणी या ठिकाणी त्यांनी सहभाग घेतला होता. त्यांचे सामाजिक कार्यही अतुलनीय आहे. महाराष्ट्र आचार्य कुल परिषद, आंतर महाविद्यालयीन युवक महोत्सव, वृक्ष लागवड व संगोपन प्रशिक्षण शिबिर, पल्स पोलिओ मोहीम, रक्तदान शिबिर अशा अनेक सामाजिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. त्यांनी अनेक शिबिरांचे आयोजन केले आहे. आरोग्य तपासणी शिबिर, रक्तगट तपासणी शिबिर, सर्वरोग निदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, सर्प प्रदर्शन शिबिर, आपत्कालीन व्यवस्थापन शिबिर अशा अनेक शिबिरांचे त्यांनी आयोजन केले आहे. विविध राज्यस्तरीय व राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय चर्चा सत्रांमध्ये त्यांचा सहभाग आहे. त्यांचे अनेक ग्रंथ प्रकाशित आहेत. यामध्ये निर्भया हा कविता संग्रह, गोंडर हा कविता संग्रह, धडक बेधडक ही वात्रटिका, संघर्ष योद्धा बापूसाहेब अशी अनेक पुस्तके प्रसिद्ध आहेत. त्यांनी अनेक पुस्तकांचे संपादन केले आहे. श्रीराम गुंदेकर व्यक्ती आणि वाङ्मय, महानुभाव संप्रदाय स्वरूप आणि विशेष, महात्मा फुलेंचे कार्य शोध आणि बोध, महात्मा फुले साहित्य आणि विचार, आधारस्तंभ बाप, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे आणि मार्क्सवाद, आधुनिकीकरण आणि बदलते आयाम, सहसंपादक जागतिकीकरण आणि मराठी साहित्य, लातूर वसा आणि वारसा संपादकीय सदस्य. तसेच त्यांनी अनेक शोध निबंध प्रकाशित केले आहेत. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. आज सर्वच स्टार सामाजिक कार्य पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.